नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ते मी आलेली आहे संतेरी साडी शॉपमध्ये आणि हे साडीचं दुकान माझी मुलगी स्नेहल हिचं आहे. तर हे आपल्याला आहे ना ठाणे इंडस्कॉट हायस्कूलच्या अगदी समोर आहे, राम मारुती रोड. तर चला तर आता आपण शॉपमध्ये जाऊया. हे बघा, आता आपण जाऊया शॉपमध्ये. माझी मुलगी स्नेहलने आता हे नवीनच साडीचं दुकान टाकलेले आहे, तर आपण बघूया, तिला विचारूया. चला, हे बघा, हे बघा स्नेहल.
नमस्कार, श्री शांतादुर्गा विजयते.
हा, चला आता साडी दाखवेल स्नेहल. हे आधी आपण बाहेर बघूया ज्या साड्या ह्या. हे बघा, आता आपण आतमध्ये जाऊया. हम्म. आता स्नेहल तुम्हाला सगळ्या साड्यांची माहिती सांगेल, कशा कशा आणि कुठल्या प्रकारच्या कुठल्या क्वालिटीच्या साड्या आहेत आणि ब्लाऊज आहेत, रेडीमेड ब्लाऊज, हे सगळं तुम्हाला स्नेहल माहिती सांगेल. तर आपण स्नेहलकडून माहिती घेऊया. सांग स्नेहल, तू कशा साड्या तुझ्याकडे?
नमस्कार सगळ्यांना. तर संतेरी सांतेरी कलेक्शन्समध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे हँडलूम, कॉटन, लिनन, सिल्क सगळ्या प्रकारच्या ऑर्गॅनिक फॅब्रिकमध्ये साड्या भेटतील आणि आपल्याकडे रेडी टू वेअर ब्लाऊज पण आहे जे ह्याच्यावरती मस्त मॅच होतील. तर सरळ सुरू करूया आपण इथून कॉटन लिननपासून.
चला. हम्म.
त्या कॉटन लिननच्या ज्या साड्या आहेत क्रॉस स्टिच बॉर्डरमध्ये, या खूप अफोर्डेबल आणि खूप सुंदर दिसतात. या बघा, ह्या सगळ्या व- वेगवेगळ्या डिझाईन्स आहे आणि खूप सुंदर.
थोडे खोलून दाखव ग. ती येलोवाली पण एक छान आहे ना.
हो, सगळ्या छान आहेत. आपण एक एक करून सगळ्या बघूयात.
हम्म. चालेल चालेल.
आणि याच्यामध्ये आहे ह्या सगळ्या टिश्यू मधल्या आहेत, ह्या हँडलूम टिश्यू आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर कलर्स अवेलेबल आहेत आणि खूप सुंदर आहेत, खूप ट्रेंडिंग साड्या आहेत ह्या.
किती सुंदर आहे. हो, सुंदर आहे. हे बघा.
हे बघा, ह्याच्यामध्ये खोलून दाखवते
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अशा प्रकारे आणि विथ ऑल ओव्हर बॉर्डर खूप सुंदर दिसते ही साडी आणि खूप अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे.
हा.
सगळ्या साड्या आपल्याकडे फाय हंड्रेडपासून स्टार्ट आहे ते three thousand, four thousand, six thousand पर्यंतच्या हँडलूमच्या साड्या आहेत.
अच्छा, हे साडीचं नाव काय ग?
हे टिश्यू, हे टिश्यू साडी, रागा टिश्यू साडी बोलतात त्याला.
टिश्यू, रागा टिश्यू साडी.
हां,
अच्छा, हो, काय सुंदर आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे बघा,
हम्म. ही
गिरिजा ओकने घातलेली साडी होती, सेम तिच्या तिने घातलेली साडी आहे,
हा. हम्म. वा,
तशीच सेम साडी आहे कॉटनची. हे बनारसी कॉटनमध्ये आहे विथ सिल्वर लाईनिंग.
सुंदर आहे. अच्छा, हो, मस्त, खूप सुंदर.
ठीक आहे, तर आपल्याकडे अशा प्रकारच्या साड्या आहेत.
हे आपल्याकडे खूप छान असे मल कॉटनच्या साड्या आहेत विथ एम्ब्रॉयडरी. या पण खूप सुंदर दिसतात. त्याच्यामध्ये माझ्याकडे सिल्कमध्ये, महेश्वरी सिल्कमध्ये अशी पूर्ण हाताने काम केलेली साडी आहे. ही खूप सॉफ्ट मटेरियल आहे आणि खूप छान आहे. त्याच्यानंतर काथा स्टिच केलेले ह्या साड्या पण खूप सुंदर दिसतात, खूप छान दिसतात.
हो, हे खूप सुंदर आहे. हे पूर्ण हाताने केलेले आहे का ग?
पूर्ण हाताने केलेलं काम आहे. ऑल ओव्हर साडी आपल्याला ते काम भेटतंय.
हो.
क्रॉस स्टिचमध्ये असं फुलांचं डिझाईन, खूप सुंदर कलर, फ्रेश कलर आहे. आणि सिम्पलमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर या सिम्पलमध्येही छान साड्या आहेत रागा टिश्यूमध्ये.
हं. रागा टिश्यू हे.
हा रागा टिश्यूमध्ये. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे
हं.
लिनन टिश्यूमधल्या साड्या. या साड्या खूपच सुंदर दिसतात.
Linen tissue.
Linen टिश्यूमधल्या साड्या आहेत. ह्याच्यामध्ये कलर्स खूप सारे अवेलेबल आहेत. हा सिम्पल सोबर आहे, खूप सुंदर.
सुंदर आहे.
ग्रीन कलरची ही साडी बघा किती सुंदर वर्क सकट, क्रॉस स्टिचचं वर्क आहे पूर्ण.
हा हा हा.
छान आहे.
हं, हं, हं.
या साड्या सगळ्यांसाठी आहेत, कोणीही वेअर करू शकतं, ऑफिस जाणार. हे मोडा टिश्यू मधली साडी आहे, खूप सुंदर साडी आहे.
हो, मस्त आहे.
फॅब्रिक खूप छान आहे आणि टसेस खूप वेगळे आहेत.
खूप सुंदर. आणि ह्याच्यावर जर तुला ब्लाऊज पाहिजे असेल तर तू असं सिलेक्ट करून देते ना ब्लाऊज पण?
माझ्याकडे खूप सारे ब्लाउजेसची व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या अशा प्रकारे ब्लाऊज वेअर केला ते खूप सुंदर दिसतं.
हो, किती सुंदर दिसते ना. हा, मस्त आहे. छान आहे.
और
हम्म, दाखव स्नेहल.
त्यानंतर ही साडी आहे. वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये वेगवेगळ्या साड्या पण आहेत. आपण एक एक करून बघूया. सर्वात सुंदर ही आहे ती टिश्यू लिनन मधली आपली पैठणी आहे.
हो.
हँड वोवन पैठणी आहे.
अरे वा, भैया किती सुंदर आहे ही पैठणी.
हँड वोवन पैठणी.
वा.
कलर खूप युनिक आहे, खूप सुंदर दिसणार, अफोर्डेबल रेंजमध्ये आहेत ते.
हम्म, पोपट आहे त्याच्यावर. हम्म. हो ना. काय नाव हिचं?
हे टिश्यू लिनन पैठणी,
अच्छा, टिश्यू लिनन पैठणी. मस्त आहे. सगळं तुझ्याकडे तेच आहे ना, कॉटन, लिनन आणि हँडलूमचं प्रोडक्ट.
सगळे हँडलूम प्रोडक्ट म्हणतात ह्याला, हँडलूमचे आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर आपल्याकडे एक सुंदर हे पण एक पॅटर्न आहे, हे लिनन मध्ये आहे.
हो. हां हां हां. किती सॉफ्ट आहे ना आणि प्युअर कॉटन आहे.
पूर्ण कॉटन, खूप सॉफ्ट आहे आणि प्युअर लिनन कॉटन आहे.
हम्म.
खूप सुंदर दिसणार साडीचा पदर.
अरे वा.
आणि ह्याच्यावरती पूर्ण हाताने एम्ब्रॉयडरी केलेली आहे, हाताचं काम, Not work आणि हाताचं वर्क.
हो. हम्म.
ह्याच्यामध्ये खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत, ते पण
हम्म.
एक एक करून आपण पोस्ट करत जाऊ.
ही साडी मस्तच आहे पैठणी.
लेमन येलो मध्ये छान छान कलर्स आहेत, असे सुंदर कलर्स आहेत ते सगळे.
हम्म.
काम गुलाबाचं खूप बारीक काम आहे.
हम्म.
त्याच्यानंतर असे हे हँडवर्क केलेले खूप सुंदर अशी साडी आहे ही.
वा.
खूप छान.
आपल्याकडे लिननमध्ये हे आणखी अशी सोनेरी गोल्डन कलरच्या साड्या आल्या, ही पण खूप सुंदर वाटते, एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये आहे.
हो.
त्याच्यानंतर आपल्याकडे दुसऱ्या साड्या जे सेलिब्रिटी घालतात त्या साड्यांचं पॅटर्न आहे.
हं, हं, हं. वा, सुंदर आहे ग ही साडी.
ते पूर्ण हाताचं वर्क आहे आणि सॉफ्ट लिनन मध्ये साडी आहे.
छान. किती सॉफ्ट आहे. हो, एकदम सॉफ्ट आहे. खूप सुंदर आहे.
एक खूप सुंदर पीस आहे तो आपल्या कलेक्शन मधला.
अच्छा. अरे वा. हो, खूप सुंदर आहे. हे काय मटेरियल आहे?
हे linen, cotton linen material आहे आणि ह्याच्यावर पूर्ण हँड पेंट आणि हँडवर्कचं काम आहे.
Cotton linen.
पूर्ण साडीवरती हे काम येणार आहे. छोटं छोटं असं फुलांचं काम बॉर्डरला आणि हाताने केलेले ही एक साडी बनायला वीस दिवस लागतात, दहा ते वीस दिवस लागतात ही साडी बनवायला.
हं, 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 हं. हं, हं. हो हो हो. अरे वा, थांब बघू दे, बघू. सगळं हाताने केलेलं काम आहे. बघा किती सुंदर आहे.
दहा ते वीस. तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखी खूप अफोर्डेबल रेंजेसमध्ये साडी आहे.
हं.
ही साडी बघा, मस्लिन पैठणी म्हणून येते. ही हाताने विणलेली आहे, पूर्ण हाताचं काम आहे त्याच्यावरती.
अच्छा. कलर पण खूप सुंदर आहे याचा.
हा कलर खूप छान छान येतात. हे प्री ऑर्डरच्या साड्या तुम्ही ऑर्डर देऊन करून घेऊ शकता. जो हवा तो कलर भेटेल तुम्हाला.
हं, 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 हं. छान, खूप छान आहे.
या साड्या घातल्यावर खूप छान आहे, बसतात व्यवस्थित आणि लग्नासाठी कुठल्याही फंक्शनसाठी ह्या साड्या खूप हलक्या साड्या आहेत त्या.
वा. हम्म. खूप सुंदर आहे. हलकी आहे ना एकदम. हम्म.
आणि हे प्युअर हँडलूम आहे, मशीनचा अजिबात वापर नाही आहे.
हम्म. दाखव.
सगळ्या हँडलूमवरती हातमागावरती विणलेल्या साड्या आहेत.
हम्म, हम्म.
आप- आपल्याकडे हे अशा साड्या पण आहेत ज्या चंदेरी लिननमध्ये आहेत आणि पूर्ण कांथा स्टिचचं वर्क आहे ह्याच्यावरती.
वा. अरे वा.
बघू शकता ह्याचा पदर सुंदर आहे,
हम्म. खूप सुंदर.
पदरावरती सगळं काम केलेलं आहे.
खूप सुंदर आहे. खूपच सुंदर.
ह्याच्यामध्ये नॉटवर्क मध्ये आणखीन थोडंसं छान अशी कमळाची डिझाईन आहे पूर्ण साडीवरती आणि साडीवरती अशी छान पदर आहे.
हं, हं, हं. वा. हम्म. खूप छान आहे.
साडीचा पदर हा त्याचा पूर्ण हा हाताने वर्क केलेला आहे.
अय्या, किती सुंदर आहे. हम्म. हम्म. मस्त आहे. प्रश्नच नाही. खूप सुंदर साड्या आहेत. खूपच सुंदर आहे. हँडवर्क आणि शिवाय कॉटन.
हो, त्याच्यानंतर आपल्याकडे सुंदर सुंदर खादी कॉटनच्या साड्या आहेत.
तर आता आपण अ, परत त्या आतल्या पण दाखव. हं, खादी कॉटनमध्ये पण दाखव. हे सगळं सुंदर साड्या आहेत बघा. ह्या खा खादी कॉटनमध्ये ह्या साड्या आहेत आपल्या.
हा, या खादी कॉटनमध्ये आपल्याकडे प्लेन खादी कॉटनच्या साड्या आहेत ज्या ह्याच्यावरती कुठल्याही ब्लाऊज सकट जातात.
हं, हं.
हे विथ ब्लाऊज पीस पण आहे, पण आपल्याकडे ब्लाउजेस पण आहेत.
अच्छा.
त्याच्यात इतके सारे कलर्स आहेत, खूप कलर आहेत आपल्याकडे.
खूप कलर आहे.
ह्या अशामध्ये पण आहेत, जे आपल्याला हळदीला वगैरे अशा घालायच्या तर आपण ह्या अशा घालू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. आणि एकदम सॉफ्ट ना?
खूप सॉफ्ट आहे आणि ऑर्गॅनिक आहे.
हम्म. वा, खूप छान आहे.
मटेरियल खूप छान आहे.
हम्म.
त्याच्यानंतर चला तर आपण आता खादीचं कलेक्शन बघूया, जे पण हँडलूममध्ये आहे. सगळं खादीचे कलेक्शन आहे.
मी मी आता दुसरा व्हिडिओ बनवते.
त्याच्यात फार सुंदर सुंदर कलर. हा जो दुसरा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण वेगळं कलेक्शन दाखवूया.
आता हा हां दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवूया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच स्नेहलच्या शॉपला तुम्ही भेट द्या. आणि मी आता परत दुसरा व्हिडिओ बनवते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इतके सुंदर सुंदर साड्या आहेत.